तर जांभूळ खातो की रे, आम्ही दोघं पण जांभूळ खाणार इथे बसून. ऋतिक वृक्ष आहे. लवकरच सड्यावरचा व्हिडिओ येईल एक. आज जाणार होतो पण ते प्लॅन फसलं की रे. चाललो आता जांभळ काढायला. तर ऋतिक बघू शकता, तर मी पण मी पण चाललो त्याच्या मागून.
लवकर यावं चल. उद्या आम्हाला जाणार होता.
हे कुठली कुठला रस्ता काढलाय त्यालाच माहिती. बघ
मला लवकर गेले रांडा लवकर.
जांभळ भेटलेले असं ऋतिक बोलतोय. बघूया आता काय होतंय. रस्ता कुठून आहे? ऋतिकला जांभळं दिसलेले आहेत की जांभळाचे दिस दिसले ते ऋतिकला असं म्हणजे. आणि इथे जांभळ आणि इथे आम्हाला जांभळं दिसलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, जांभळे जांभळे आहेत. ऋतिक तिथे खातोय. ते काटे भरपूर आहेत. तुम्हाला जांभळं काढून दाखवतो.
खालना दिसत नव्हती.
हा रानमेवा पाहू शकता तुम्ही. जांभळं खाऊन दाखवतो. ऋतिक वृक्ष आहे. हे पूर्ण जांभळाचं झाड आहे. लवकरच सड्यावरचा व्हिडिओ येईल एक. आज जाणार होतो पण ते प्लॅन फसलं की रे. हे बघा शकता, ऋतिक ऋतिक पारकर आहे.
वर जाऊन वर जाऊन जांभळं दिसली पाहिजे.
ह्याचा पण युट्यूब चॅनल आहे. हे तुझ्या चॅनलचं नाव काय?
कोकणची मजा.
कोकणची मजा मस्ती दाखवतो तो. त्याच्या पण चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव मला अजून माहिती. ऋतिक वरती जातोय. जांभळं दिसलेली नाही पण तो वरती जातोय. जांभळं दिसली तर पकडणार. हा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. आहेत काय?
बिल चढले आम्ही भाऊ.
जा की रे वरती, जा की रे. आणि तो चप्पल घालून वरती चढलेला आहे. व्हेरी टॅलेंटेड गाय. गाडी पुढे त्याची जातच नाही.
अडकलो की रे.
<laughs> आहेत का तिथे जातोय तिथे? पाहू शकता कुठे बसलाय जाऊन तो.
एक घड,
अशा प्रकारे होंबील चढलेले आहेत ऋतिकच्या अंगावर. आहेत की जास्त? मी पण येऊ.
एक एवढीचा घड आहे.
हा आंबा म्हणता मी वरती चढून दाखवलो तुम्हाला. तर आम्ही आता झाडावर चढलोय. इथनं गेलो की खाली. जांभळांसाठी काय काय करायला लागतंय. पाठी जांभूळ भेटलेलं तिथे मस्तपैकी. तर जांभूळ खातो की रे. आम्ही दोघं पण जांभूळ खाणार इथे बसून. पडलो की गेलो खाली.
झालं गेला.
जांभूळ देखो, एक जांभूळ खातोय, तुम्ही पण या. काठीमध्ये येते स्वादिष्ट. मी कुठे बसलो तुम्ही बघू. खाली पडलो की कोणाला दिसणार पण नाही. कुठे गेले होते दोघं?
कोणा सांगून पण नाही.
हा काय बोलतो? फांदीची फांदी फेक इकडे, इकडे माझ्याकडे फांदी इकडे फेक फेक. घर जळलं. कच्ची पण आहेत, पिकी पण आहेत. ते एक एक पडली आहेत, ती आता खायची.
झालं.
काय
पडल्यावर घड गायब झाला.
हो अक्कनगड काय आई दिसताय इथे, निवडून खायला लागतील आता. बघ एक इथे कुठे गेला, एक इथे आहे, एक इथे आहे, एक इकडे आहे. हा पूर्ण जंगल आहे आमचा सडा आहे. इथनं खाली रस्ता आहे, हा समोर बाजार. आणि ऋतिकचे कष्ट चालू आहे तिथून उतरायचे. मी आलो तेव्हा माझ्या अंगावर पूर्ण भोंबील चढलेले आणि हा आलेला बाजून. मी मडी अडकून राहिलो होतो तिथे.
बरोबर.
जांभूळ खाऊन झालंय.